नमस्कार, Renuka Art या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज थोडंसं अगदी फॅन्सी फॅन्सी आणि अशी स्टायलिश मंगळसूत्र आपण आज बनवलेलं आहे. तर आज जरा आजकाल थोडं ट्रेंडमध्ये आहे नावाचे मंगळसूत्रे, नावाची नथ, मिस्टरांच्या नावाची नथ घालणे, मिस्टरांच्या नावाचं मंगळसूत्र घालणे, तसेच नवनवीन पॅटर्नचे मंगळसूत्रे आजकाल घालण्याची थोडी फॅशन आहे. त्यामुळे आपण हे मंगळसूत्र बनवलेले आहे. त्याबरोबर सुंदर असे कानातले पण आहे. तर आपण नाव नाही आहे, आपण आहो आहो म्हणून बनवलेलं आहे. आहो सर्वच जवळजवळ सर्वच आपल्या मराठी बायका या आपल्या मिस्टरांना आहो म्हणूनच संबोधतात, आहो म्हणून हाक मारतात. तर नाव घेण्यापेक्षा केव्हाही आहो म्हटलं की थोडं छान वाटतं ना, म्हणून आपण हे आहो नावाचं मंगळसूत्र आज बनवलेलं आहे. सुंदर असं हे मंगळसूत्र आपण बनवलेलं आहे आणि हे मंगळसूत्र आपण कसं बनवलं याचा पूर्ण व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. तर यासाठी आपण काय काय साहित्य वापरतात बघणार आहोत. आहो नावाचा आपण एक पॅन्डल घेतलेला आहे, त्याबरोबर हे सुंदर असे कानातले पण आलेले आहे. आहो नावाचेच कानातले पण आहेत आणि काळे मणी आपण वापरलेले आहे. 2 mm साईजचे गोल्डन मणी वापरलेले आहे. सिल्क धागा आणि सुई हे तर आपले नेहमीचे साहित्य आहे. त्याचप्रमाणे नेकलेस दोरी पण आपण या ठिकाणी वापरलेली आहे. तर चला तर बघूया आपण हे आपण मंगळसूत्र आपण कसे बनवलेले आहे. पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग बघूया पूर्ण व्हिडिओ.